सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल बी एस पी न्यूज नेटवर्क संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सब्स्क्राइब करा आणि शेअर करा साताऱ्यातील बजाज फायनान्सचे कार्यालय शिवसैनिकांनी फोडले बातमी आता आहे ब्युरो रिपोर्ट न्यूज नेटवर्कमधून साताऱ्यातील बजाज फायनान्सचे कार्यालय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी फोडलेली आहे बजाज फायनान्सच्या चुकीच्या वसुलीमुळे महिलेने आत्महत्या केल्याने शिवसैनिक संतप्त झाले आहेत त्यांनी बजाज फायनान्सच्या कार्यालयामध्ये जाऊन तोडफोड केली आणि संतप्त शिवसैनिकांनी घोषणाबाजी हो केली पत्रकार सोडून फायनान्स कंपनीचा कोण असेल त्यांना आत्ताच बाहेर निघायचं ना बरं का दादा घेऊन जाईल आपल्यान्स

जय महाराष्ट्र आज शिवसेना सातारा जिल्हा उद्धवसाहेब ठाकरे था पक्षाच्या वतीनं मी जिल्हा प्रमुख या ना नात्यानं माझ्याबरोबर असणारी सर्व टीम यांनी शिवसेना स्टाईल काय असती ती आज फायनान्स कंपनीच्या ऑफिसला दाखवून दिलेली आहे अत्यंत माजोरी उर्मट आणि नीच प्रवृत्तीची कंपनी कुठली असेल महाराष्ट्रामध्ये तर ती बजाज फायनान्स आहे परवा दिवशी याच कंपनीच्या अतिरेकी वसुलीमुळं अतिरेकी पद्धतीच्या वसुलीमुळं एका मागासवर्गीय समाजातल्या निष्पा बाईला आपला जीव द्यावा लागलेला आहे त्या बाईनं आपला नुसता जीव गमावलेला नाही अख्खं कुटुंब उद्वस्त झालेलं आहे पैशाच्या ताकीवर यांना बगरुरी आलेली आहे कुणाच्याही घरात घुसायची चा। कुणाच्याही घरात घुसायचं दादागिरी करायची धतींग करायची शिवसेना यापुढे प्रत्येक फायनान्स कंपनीला समजून सांगते आपल्या कुत्र्यांना आवरा नाही तर पिसाळलेल्या कुत्र्याचे काय हाल करतात ते तुमच्या सगळ्यांना माहीत आहे आणि ही मोहीम आता शिवसेनेनं हातात घेतलेली आहे आम्हाला किंवा आमच्यावरती प्रशासनाला काय कारवाई करायची ती करू दे लोकांचे जीव गेले तरी या सरकारला जाग येत नसेल तर शेवटी रस्ते उतरून आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि आम्ही कायदा हातात घेतल्यावरती आम्हाला काही शासन झालं तरी हसत हसत आम्ही लोक शासन मंजूर करू जय हिंद जय महाराष्ट्र